महाराष्ट्रातील हिंगोली, परभणी आणि नांदेडमध्ये बुधवारी भूकंपाचे झटके जाणवले. या घटनेत कोणतीही जीवितहानी किंवा मालमत्तेचं नुकसान झाल्याची माहिती नाही. मात्र लोक घाबरून घराबाहेर आले. हिंगोलीमध्ये आज सकाळी सात वाजून चौदा मिनिटांनी रिक्टर स्केलवर चार पॉईंट पाच तीव्रतेचा भूकंप झाला. राष्ट्रीय भूकंप विज्ञान केंद्राने ही माहिती दिली. भूकंपानंतर लोक घराबाहेर आले. याशिवाय परभणी आणि नांदेडमध्येही भूकंपाचे झटके जाणवले. सध्या कोणत्याही जीवितहानीची किंवा मालमत्तेच्या नुकसानीची माहिती नाही. यापूर्वी एकवीस मार्च रोजीही हिंगोलीमध्ये भूकंपाचे झटके जाणवले होते. दहा मिनिटांच्या अंतराने दोनदा जमीन हादरली होती. भूकंपाचा पहिला झटका सकाळी सहा वाजून आठ मिनिटांनी आला, तर दुसरा झटका सहा वाजून एकोणीस मिनिटांनी जाणवला. पहिल्या भूकंपाच्या झटक्याची तीव्रता चार पॉईंट पाच होती, तर दुसऱ्या झटक्याची तीव्रता रिश्टर स्केलवर तीन पॉईंट सहा मोजली गेली. यावेळी भूकंपाचे झटके जाणवले त्यावेळी बहुतांश लोक झोपेत होते. पहिला झटका जोरदार होता, ज्यामुळे झोपेत लोक असलेले जागे झाले आणि घराबाहेर आले. या काळात कोणत्याही जीवितहानीचं किंवा मालमत्तेच्या नुकसानीचं वृत्त नाही. अशाच इतरही बातम्या पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये आमच्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आत्ताच आमच्या ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.